मनसेने विधान परिषदेतून माघार घेतल्याचं समजतंय. Abhijit Panse यांना कोकणातून उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र आता Abhijit Panse यांची Konkan पदवीधर मतदारसंघामधून माघार. मनसेकडून Abhijit Panse यांना उमेदवारी जाहीर झाली होती. फडणवीसांनी या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आणि फडणवीसांनी बोलणी केल्यानंतर Abhijit Panse यांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. Abhijit Panse यांची Konkan पदवीधर मतदारसंघातून माघार. काही दिवसांपूर्वीच Konkan पदवीधर मतदारसंघातून मनसेनं अभिजित पानसेंना उमेदवारी जाहीर केली होती आणि त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या होत्या, कारण की महायुतीला बिनशर्त पाठिंबा त्यांनी लोकसभेसाठी दिला होता आणि आता उमेदवारी जाहीर केली. मात्र आता Abhijit Panse यांनी उमेदवारी मागे घेतली आहे.
आमच्याकडून श्री Abhijit Panse हे निवडणूक लढवणार होते, पण देवेंद्रजींनी स्वतः येऊन जी विनंती केली त्या विनंतीला मान देऊन राजसाहेबांनी आज असा निर्णय घेतलेला आहे की ते आमचे Abhijit Panse या निवडणुकीचा अर्ज भरणार नाही, फक्त देवेंद्र हे निरंजन डावखरे हेच त्यांचे उमेदवार असतील. आणि ह्या केवळ ते त्या दिवशी ते आले होते आणि त्याच्याच नंतर मग त्यांची पुन्हा एक दोनदा चर्चा झाली.